नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवी स्कॉलरशिप कविता क्रमांक तीन यावर आधारित प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. कविता क्रमांक तीन. आईसारखे दैवत साऱ्या जगतावर नाही, म्हणूनच श्रीकाराच्या नंतर शिकणे अ आई. तीच वाढवी ती सांभाळी ती करी सेवा तीन त्रिकाळी, देवानंतर नववी मस्तक आईच्या पायी. आईसारखे दैवत साऱ्या जगतावर नाही. कौशल्यविना राम न झाला, देवकी पोटी कृष्ण जन्मला, शिवरायाचे चरित्र घडविले माय जिजाबाई. आईसारखे दैवत साऱ्या जगतावर नाही. नकोस विसरू ऋण आईचे, स्वरूप माऊली पुण्याईचे, थोर पुरुष तू ठरून तियेचा होई उतराई. आईसारखे दैवत साऱ्या जगतावर नाही. चला पाहूया या कवितेवरील प्रश्नोत्तरे. प्रश्न क्रमांक एक, तुम्ही थोर पुरुष केव्हा व्हाल असे कवी म्हणतो? शिवरायांचे चरित्र वाचल्याने, श्रीरामाची उपासना केल्याने, तिन्ही त्रिकाळ देवाचा जप केल्याने, आईचे ऋण फेडल्याने. उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, आईचे ऋण फेडल्याने. प्रश्न क्रमांक दोन, आपण आईला श्रेष्ठ का मानायचे? आई आपला सतत सांभाळ करते, आईची आपल्यापेक्षा मोठी असते, आई ही पुण्यवान असते, आईला कधीही विसरता येत नसते. उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, आई आपला सतत सांभाळ करत असते. प्रश्न क्रमांक तीन, ऋणमुक्त होणे या अर्थाचा कोणता वाक्यप्रचार कवितेत आला आहे? नतमस्तक होणे, तिन्ही त्रिकाळ सेवा करणे, ऋण मानणे, उतराई होणे. उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, उतराई होणे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.